मला मनापासून रोहित शर्माचं, सूर्यकुमार यादवचं, म्हणजे ज्या प्रकारचा तो झेल घेतला, तो झेल किंवा बाहेर त्याचा पाय जरी टेकला असता तरी काही आजचा दिवस तुम्हाला मला बघायला मिळाला नसता. त्याच्यावर सूर्यकुमार यादव, तुझं खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. संपूर्ण आपल्या भारतीयांचे डोळे तुझ्याकडे लागलेले होते आणि जो अप्रतिम झेल तो घेतला. रोहितनं सांगितलंच, नसता घेतला तर तुला बघितलंच असतं, पण रोहितनं एकट्याने बघितलं नसतं, आम्ही सगळ्यांनीच बघितलं असतं. आमचे लोक फार वेडे आहेत, जिंकल्यानंतर एवढा उदो करतात आणि हारल्यानंतर दगड मारायला कमी नाही करत. आपल्या इथला खिलाडूपणा कधी आपल्याला पाहायला मिळत नाही. परंतु आज मला आवश्यक सुनील गावस्कर जी असतील, दिलीप वेंगसरकर जी असतील, धोनी असेल, ह्या सौरव गांगुली असेल, ह्या सगळ्यांची, सचिन तेंडुलकर जी असतील, ह्या सगळ्यांची नावं घेतली पाहिजेत की त्यांनी खऱ्या अर्थाने तुमच्या माझ्या भारतामध्ये हे क्रिकेट प्रत्येकाच्या मनामध्ये बिंबवण्याचं काम, रुजवण्याचं काम आणि तो खेळ आपला सगळ्यांचा करण्याचं काम केलेलं आहे. खूप काही गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. वानखेडेवर पण अशाच प्रकारची गर्दी झालेली होती ज्यावेळेस 83 साली कपिल देवनी तो वर्ल्ड कप जिंकून आणलेला होता आणि त्यावेळेस सूर्यकुमारनी आत्ता जे काम केलं ते त्यावेळेस कपिल देवनी केलेलं होतं.